कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विधिमंडळात आर्थिक पाहणी अहवाल सादर झालाय, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतलाय. आज जागतिक महिला दिन साजरा होणार आहे, तर एलॉन मस्क यांचं स्टारशिप यान फुटलंय. चंद्रावर अनेक ठिकाणी बर्फाचं अस्तित्व असल्याचं पुढे आलंय. तर आशियाई क्रिकेट काउन्सिलमध्ये आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांची वर्णी लागलीय. याशिवाय कन्नड अभिनेत्री रन्या राववर सोने तस्करीचा आरोप होतोय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज आठ मार्च, वार शनिवार, आणि तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विधिमंडळात सादर झालेल्या आर्थिक पाहणी अहवालाची. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर केलाय. या अहवालात उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त असल्याचं दिसून आलंय. या अहवालात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात सात पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर एकूण उत्पन्न शून्य पूर्णांक एक टक्का तसंच खर्च दोन टक्क्यांनी वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. याशिवाय राज्य सरकारच्या कर्जसाठ्यात दहा पूर्णांक एक टक्का वाढ होण्याची शक्यता आहे. या अहवालानुसार दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात एकूण एकशे सत्तावन्न पूर्णांक एकोणसाठ लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. तसंच यंदा प्रमुख पिकांच्या उत्पादनातही वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या अहवालात अर्थव्यवस्थेची भक्कम वाढ अपेक्षित असून कृषी आणि सेवा क्षेत्राची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. राज्याच्या आर्थिक धोरणांमुळे वित्तीय स्थिरता कायम राहील असा अंदाज या अहवालात वर्तवण्यात आलाय. राज्याच्या अर्थव्यवस्थेत कोविड नंतर सलग चार वर्षे सात टक्क्यांहून अधिक वाढ दिसून येते. महामारीनंतरच्या काळात आता राज्याच्या अर्थव्यवस्थेत वेगाने सुधारणा होणं अपेक्षित आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या रेसिप्रोकल टॅरिफची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून भारतावर रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. याचा सरळ अर्थ असा की भारत अमेरिकन कंपन्यांकडून येणाऱ्या मालावर जेवढा कर लावतो तेवढाच कर आता अमेरिकाही भारतीय कंपन्यांच्या मालावर लावणार आहे. अमेरिकेच्या या निर्णयाचा भारतावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
टॅरिफ हा ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांचा एक भाग आहे. टॅरिफ लावल्याने अमेरिकन उत्पादनाला चालना मिळेल, रोजगार वाढेल, तसंच महसूल वाढीस मदत होईल असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. महत्त्वाचं म्हणजे या निर्णयामुळे अमेरिकेचेही नुकसानच होणार आहे, कारण या निर्णयामुळे अमेरिकन उत्पादन भारतात अधिक महाग होतीलच, शिवाय त्याची मागणीही वाढणार नाहीये. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारतावर नेमका कसा परिणाम होईल त्यावरही एक नजर टाकूया. रेसिप्रोकल टॅरिफमुळे फूड उत्पादनं, कपडे, इलेक्ट्रिकल मशिनरी, दागिने, औषधं आणि वाहनं महाग होण्याची शक्यता आहे. याशिवाय ट्रेड सरप्लस कमी होऊन रुपयाही कमकुवत होईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. टॅरिफ लागू करण्याच्या निर्णयाने आता भारतातील वाहन क्षेत्र आणि कृषी निर्यात क्षेत्राची चिंता वाढली आहे. रिपोर्टनुसार टॅरिफमध्ये वाढ झाल्यामुळे भारताला दरवर्षी सुमारे सात अब्ज डॉलर्स म्हणजेच एकसष्ट हजार कोटी रुपयांचं नुकसान होईल असं सांगण्यात येत आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची. मुंबईतील अदानी उद्योग समूहाचा धारावी पुनर्विकास प्रकल्प रोखण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलाय. तसंच हा प्रकल्प न्यायालयीन आदेशाच्या अधीन असेल अशी अट देखील त्यांनी अदानी समूहाला घातली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाकडे देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला दुबईच्या सेकलिंक समूहाने मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. उच्च न्यायालयाने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हा प्रकल्प अदानी समूहाला देण्याचा निर्णय योग्य ठरवला होता. त्यानंतर सेकलिंकने याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत सेकलिंक समूहाने कंत्राटाच्या अटीशर्ती या अदानी समूहासाठी अनुकूल बनवण्यात आल्याचा आरोप केला होता. अदानी समूहाची निविदा पाच हजार एकोणसत्तर कोटी रुपयांची होती, तर आपली निविदा सात हजार दोनशे कोटी रुपयांची होती. मात्र तरीही आपल्याला कंत्राट नाकारण्यात आलं असं सेकलिंकने या याचिकेत म्हटलं होतं. दरम्यान शुक्रवारी झालेल्या सुनावणीत निविदा नाकारण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे काय आणि नियमांमध्ये काही फेरबदल झाले आहे का याबाबत सरकारने खुलासा करावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता पंचवीस मे रोजी होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चांद्रयान तीनने दिलेल्या नव्या माहिती संदर्भातली. चंद्राचा अभ्यास करताना तेथील ध्रुवांवरील पृष्ठभागाखाली अनेक ठिकाणी बर्फ असू शकतो असं नव्या माहितीच्या विश्लेषणातून पुढे आलंय. या अभ्यासासाठी संशोधकांनी चंद्राच्या पृष्ठभागावरील आणि त्याखालील दहा सेंटीमीटर खोलीपर्यंत मोजलेल्या तापमानाचं विश्लेषण केलंय. चांद्रयान तीनच्या विक्रम लँडरमधील चास्ते या उपकरणाने तापमानाची मोजणी केली आहे. या संदर्भात बोलताना अहमदाबाद येथील भौतिक संशोधन प्रयोगशाळेचे प्राध्यापक दुर्गाप्रसाद करनाम म्हणाले, चंद्राच्या पृष्ठभागावरील अत्यंत कमी दाबाच्या वातावरणामुळे द्रव स्वरूपात पाणी अस्तित्वात राहू शकत नाही. त्यामुळे बर्फाचे द्रवात रूपांतरही होऊ शकत नाही, पण बाष्परूपात परावर्तित होऊ शकतं. सध्याच्या अभ्यासानुसार भूतकाळात चंद्रावर राहण्यायोग्य परिस्थिती नसावी असं दिसतंय, पण भविष्यात तेथील संशोधनासाठी आणि मानवी वस्तीसाठी बर्फ हा एक संभाव्य स्रोत असू शकतो. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे स्टारशिप याना संदर्भातली. अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीच्या स्टारशिप अंतराळ यानाने गुरुवारी टेक्सासहून उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच त्याचा हवेत स्फोट झालाय. यान फुटल्यानंतर त्याचे तुकडे उडून खाली पडत असल्याने मियामी, ओर्लँडो, पाम बीच आणि फोर्ट लॉडरडेल येथील विमान वाहतूक विस्कळीत झाली आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार शुक्रवारी पहाटे पाच वाजता टेक्सासमधील बोका चिका उड्डाणतळावरून स्टारशिपचं प्रक्षेपण करण्यात आलं. उड्डाणानंतर सात मिनिटांनी त्याचे बूस्टर नियोजनानुसार वेगळे झाले. पृथ्वीकडे परत येताना स्पेसएक्सच्या क्रेनने बूस्टर हवेत व्यवस्थित पकडलं, पण आठ मिनिटांनंतर हवेतील यानाच्या सहापैकी चार इंजिनं बंद पडल्याने यान अनियंत्रित झालं आणि यानाचा स्फोट झालाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आशियाई क्रिकेट काउन्सिलमध्ये आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांच्या लागलेल्या वर्णीची. आशियाई क्रिकेट काउन्सिलमध्ये आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांची वर्णी लागली आहे. पूर्वी या काउन्सिलचे अध्यक्ष जय शहा होते, पण आता जय शहा हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष झाल्याने एसीसी मधील त्यांचे पद रिक्त झालंय. अशातच आता बीसीसीआयने मोठी घोषणा केली आहे. त्यानुसार बोर्डाचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला आता एसीसी बोर्डावर कार्यकारी मंडळाचे सदस्य म्हणून बीसीसीआयचं प्रतिनिधित्व करणार आहेत, तर आशिष शेलार हे एसीसी बोर्डावर बीसीसीआयचे प्रतिनिधी म्हणून काम बघणार आहेत. पॉडकास्टची सातवी बातमी आहे कन्नड अभिनेत्री रन्या राववर झालेल्या सोने तस्करीच्या आरोपाची. कन्नड अभिनेत्री रन्या राव हिचे आंतरराष्ट्रीय सोन्याच्या कुख्यात तस्करांशी संबंध असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. रन्या राव हिला गुरुवारी केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक करण्यात आली आहे. या अटकेनंतर रन्या रावची चौकशी सुरू आहे. या चौकशीतून धक्कादायक माहिती पुढे आली आहे. सोन्याची तस्करी करण्यासाठी रन्याला प्रत्येक वेळी बारा लाख रुपये कमिशन मिळत असल्याचं पुढे आलंय. तिच्या मोबाईल फोनवरील संपर्कावर लक्ष ठेवणाऱ्या डी आर I अधिकाऱ्यांनी रन्या कोणाच्या संपर्कात होती याची यादी तयार केली आहे. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Shubham Banubakode.